नमस्कार मित्रांनो, आपण एक एज्युटेक बिझनेसच्या बाबतीत थोडंसं एक 5 मिनटाचं मी आपणासोबत चर्चा करणार आहे. मित्रांनो, एज्युटेक बिझनेस याच्याकडे आपण एक बिझनेस म्हणून बघतोय. ॲक्च्युली हा बिझनेस आपण आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी करत नसून आपल्या मित्रामध्ये, आपल्या नातेवाईकामध्ये, आपल्या फॅमिलीमध्ये, आपल्या गावामध्ये, आपल्या परिसरामध्ये जे पण आपले संपर्कातले, आपले ओळखीचे नातेवाईक असतील, मित्र, फ्रेंड सर्कल असेल, यांच्या घरामध्ये आपण एक एज्युकेशन देतो आहे, क्वालिटी एज्युकेशन देतो आहे. जे एज्युटेकचं पॅकेज वापरून, एज्युटेकचे कोर्सेस वापरून जे मुलं आतापर्यंत 4 वर्षात 90%, 92%, 95%, 96, 97, 98%, 99.68% मार्क्स आपल्या एज्युटेकच्या विद्यार्थ्यांनी आतापर्यंत मिळवलेले आहेत. आणि हे विद्यार्थी भविष्यामध्ये IPS, IAS, मोठ्या लेवलची नोकरी, क्लास 1 अधिकारी हे विद्यार्थी होणार आहेत, जे एज्युटेकमधून काढतायत. आणि हे विद्यार्थी घडवण्याचं काम आपण करत आहोत. आपल्या मित्रात, रिलेटिव्हमध्ये, नातेवाईकामध्ये, गावात, परिसरामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये ज्यांना ज्यांना आपण एज्युटेक देणार आहोत, तर हा बिझनेस किंवा आपल्याला पैसे मिळतील हा पार्ट नंतरचा आहे, हा नेक्स्ट पार्ट आहे. सगळ्यात पहिलं काम आपण एक चांगलं काम, पुण्याचं काम, एक लोकांना घडवायचं काम, विद्यार्थी घडवायचं काम, क्लास 1 अधिकारी बनवायचं काम आपण एज्युटेकच्या माध्यमातून करत आहोत. म्हणून आपण ज्याही ठिकाणी जाऊ, ज्यांनाही आपण एज्युटेक समजून सांगू, त्यांना आपण हे सांगितलं पाहिजे की एज्युटेकमुळे तुमचा विद्यार्थी उद्याचा IAS officer असणार आहे, IPS officer असणार आहे, क्लास 1 अधिकारी असणार आहे. ह्याच्यासाठी आम्ही तुमच्याकडे आलो आहे. तुमच्या विद्यार्थ्याला क्लास 1 अधिकारी करण्यासाठी आम्ही तुमच्याकडे आलो आहेत. अशा पद्धतीनं आपण एज्युटेक त्यांना समजून सांगा. एज्युटेक ही इंडियातली नंबर 1ची टेक्नॉलॉजी आहे. शिक्षण क्षेत्रामध्ये एक नंबरची क्रांती जर कोणी केली असेल तर ती एज्युटेकने केलेली आहे. आणि म्हणून इंडियाज नंबर 1 टेक्नॉलॉजी म्हणून आज एज्युटेकला, एज्युटेकचे CMD mister Nilesh Khedekar सरांना आज आपल्या भारतातले, भारत देशातले सर्वात मोठे 3 नंबरचे मिनिस्टर नितीन गडकरी साहेब यांनी एक पुरस्कार दिला, इंडियन अचिव्हर पुरस्कार. शिक्षण क्षेत्रामध्ये तुम्ही एक अचंबित टेक्नॉलॉजी आणली, एक जबरदस्त टेक्नॉलॉजी आणली आणि म्हणून शिक्षण क्षेत्रामध्ये तुम्ही क्रांती केली आणि म्हणून इंडियन अचिव्हर पुरस्कार आपल्या एज्युटेक टेक्नॉलॉजीला नितीन गडकरी साहेबांच्या हस्ते मिळाला. दुसरा मान सन्मान पुरस्कार आपल्याला श्री श्री रविशंकर महाराज यांच्या हस्ते मिळाला. तिसरं देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपल्याला सन्मानित केलं. अजून 3 वेगवेगळे सेलिब्रिटींच्या हस्ते पुरस्कार आपल्याला मिळाले. हे पुरस्कार सहजासहजी कुणालाही मिळत नाही. त्या सिस्टममध्ये, त्या टेक्नॉलॉजीमध्ये जर काही पोटेन्शियल असेल, हे लक्षात जर आलं तरच असे पुरस्कार दिले जातात. आणि म्हणून मी माझ्यासोबत काम करणाऱ्या, एज्युटेक प्रोव्हाइड करणाऱ्या सर्व सर्व मित्रांना विनंती करेल की तुम्ही हे एज्युटेक स्वतःसाठी न न करत असताना, स्वतःच्या स्वार्थासाठी न करत आहे असा भास, असा ध्यास मनात ठेवू नका. आपण लोकांचे विद्यार्थी घडवण्याचं काम करत आहोत. आपण लोकांच्या, आपल्या परिसरातल्या, आपल्या नातेवाईकांचे जे मुलं आहे, नववी दहावीपर्यंत जे मुलं आहे, सातवी आठवीपर्यंतचे जे मुलं आहे, या विद्यार्थ्यांना आपण उद्याचा IPS अधिकारी घडवणार आहोत. आपण उद्याचा IAS अधिकारी, क्लास 1 अधिकारी आपण घडवणार आहोत. असे विद्यार्थी आपण घडवत आहोत. हा ध्येय, हा ध्यास हे तुम्ही मनात ठेवा की आपल्या माध्यमातून एज्युटेक एखाद्याच्या घरात जाईल आणि तो विद्यार्थी उद्याचा क्लास 1 अधिकारी बनल्याशिवाय राहणार नाही. ह्या ध्येयानं प्रेरित होऊन आपण हे काम करत आहोत. मी एक राजकारणी माणूस आहे. राजकारणामध्ये कुणाचं तरी चांगलं करण्याची भावना ठेवून लोक काम करत असतात. काही 80% समाजकारण, 20% ते राजकारण असतं आणि म्हणून राजकारणातून हीच भावना समोर येत असते. कुठलाही नेता, प्रवक्ता, पुढारी जर असेल तर तो सामान्य माणसाला कधी फोन आला, कधी कलेक्टरकडे काम पडलं, तहसीलदारकडे काम पडलं, PSIकडे काम पडलं, MSCB ऑफिसला काम पडलं, तर तो फोन करून सांगत असतो की हे चांगले लोक यांचं काम करून द्या. अशा पद्धतीचं एक चांगलं काम आपण हातात घेतलेलं आहे आणि म्हणून एज्युटेक वापरा. ज्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जाईल, ज्यांच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ येईल, त्यांच्याकडून एज्युटेक समजून घ्या. एज्युटेक काय टेक्नॉलॉजी आहे समजून घ्या. 100% मी सांगतो मित्रांनो की एज्युटेकचे विद्यार्थी उद्याचे क्लास 1 अधिकारी असणार आहे. आणि म्हणून आपण विद्यार्थी घडवत आहोत हा भास मनी बाळगा. आपण विद्यार्थी घडवत आहोत, उद्याचे आपण IAS, IPS अधिकारी बनवत आहोत एज्युटेकच्या माध्यमातून, हा ध्यास मनी बाळगा. आणि मी जाता जाता एकच सांगेल की लोकांच्या मुलांना, विद्यार्थ्यांना IAS, IPS बनवण्याचं मनी ध्यास घेऊन जर आपण हा बिझनेस किंवा हे एज्युटेक टेक्नॉलॉजीमध्ये काम करत असाल तर 100% विद्यार्थी तर घडणारच आहे. आणि विद्यार्थी घडत असताना आपल्याला सिस्टम पैसे देणार आहे आणि सिस्टम पैसे किती देणार आहे, किती देतं, किती दिले आतापर्यंत हे तुम्ही सगळ्यांनी बघितलेलं आहे. नसल बघितलं ज्यांनी तर त्यांनी मला संपर्क करा, सगळ्यांनी बघून घ्या, सिस्टमसोबत चला. आणि काम करणाऱ्या सगळ्यांना मी एक विनंती करेल की तुम्ही सिनियरला फॉलो करत चला. ग्रुपवरती कुठलं पर्सनल सिनियरने एखादा मेसेज दिला, व्हिडिओ टाकला, तो समजून घेत चला, त्याला पूर्ण बघत चला, जेणेकरून तुमच्या नॉलेजमध्ये भर पडेल आणि लोकांना तुम्हाला काय सांगायचं आहे हे तुम्हाला कळेल. एवढाच एक संदेश मला या ठिकाणाहून द्यायचा होता की आपण एक IAS, IPS, class 1 अधिकारी आपल्या माध्यमातून घडवत आहोत. उद्याचे ते अधिकारी असणार आहे आणि उद्या ते आपल्यासोबत टीम होणार आहे. आपल्याला त्या कुटुंबामध्ये, त्या घरामध्ये, त्या गावामध्ये एक इज्जतीचा मान सन्मान आपल्या माध्यमातून ते विद्यार्थी घडल्यामुळे मिळणार आहेत, हे तुम्ही लक्षात असू द्या. याला तुम्ही विसरता कामा नये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.